बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहतो. भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाई, भिजून ओली चिंब होते सदऱ्याची बाई. तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये, तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये. कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये, कधी कधी पोस्टमन तुझी मनी ऑर्डर घेऊन ये. पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला, तू स्वतः येऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती. तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती. सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना, येईल माझा राजा. अरे कधी घेतला अखेरचा श्वास, झाला नाही गाजा वाजा. माझ्याही हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा.